नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आता सायलीच्या घरनं बाहेर येतो. मग त्याच्यानंतर चैतन्य आता इकडे गाडीच्या जवळच असतो आणि तो लगेच अर्जुनला विचारतो की सायली वहिनी भेटली का? पण आता याच्यावरती अर्जुन एकही शब्द बोलत नाही. मग चैतन्याला समजतं की सायली भेटलेली नाहीये. म्हटल्यानंतर अजूनसुद्धा मधुभाऊंचा राग गेलेला नाहीये. चैतन्य आता त्याच्यानंतर विचारतो की तू त्यांना ॲडव्होकेट जोशींबद्दल पटवून दिलं का? मग चैतन्य आता विचारतो की NOC कुठे? अर्जुन म्हणतो की ती मधुभाऊंजवळच ठेवून आलो. चैतन्य विचारत असतो म्हणजे तू त्यांना ही गोष्ट पटवून दिली की तू जोशी वकिलांव्यतिरिक्त दुसरा कुठलाही वकील घेतला तर मी NOCवरती सही करतो, तू हे त्यांना पटवून दिलंस का? तर मग अर्जुन म्हणतो मी सही करून आलो. मग आता याच्यानंतर चैतन्य लगेच ओरडत म्हणतो अरे अर्जुन काय केलंस तू? आता मधुभाऊ त्या जोशी वकिलांबरोबर केस लढतील आणि तो जोशी वकील सगळ्या गोष्टीची वाट लावेल. तर मग अर्जुन म्हणत असतो अरे चैतन्य मला सगळं समजतंय आणि एक दिवस हे मधुभाऊंना सुद्धा समजेल. पण चैतन्य म्हणत असतो तोपर्यंत काय करायचं, आपल्याला काहीतरी ॲक्शन घ्यावी तर लागणारच ना. तर अर्जुन काहीतरी ठरवतो आणि चैतन्याला म्हणतो ॲक्शन तर आपण घेणारच आहोत आणि ते सुद्धा आत्ता. अर्जुन आता चैतन्याला गाडीमध्ये बसवतो पण मात्र कुठे चाललो हे काहीही सांगत नाही. आणि मग त्याच्यानंतर अर्जुन आणि चैतन्य दोघीही तिकडनं निघून जातात. त्यानंतर आता इकडे अर्जुन गेल्यानंतर सायली किचनमध्ये शांतपणे बसत रडत असते. मग त्याच्यानंतर सायलीला मधुभाऊ येताना जाणवतात. सायली लगेच पाणी आपल्या चेहऱ्यावरती मारते. मग त्याच्यानंतर मधुभाऊ ते NOC paper सायलीला दाखवत म्हणतात की हे बघ, याच्यावरती आधीच्या वकिलाची सही मिळाली, आता जोशी वकील बिनधास्तपणे केस लढवू शकतील, पुन्हा आपल्याला त्या वकिलाला भेटण्याची अजिबात गरज नाही. मग त्याच्यानंतर मधुभाऊंना सुद्धा दिसतं की सायलीने चेहऱ्यावरती पाणी मारलंय. आता मधुभाऊ सायलीला म्हणतात की चेहऱ्यावरती पाणी मारून घेतलं पण मात्र डोळ्यातलं पाणी नाही लपणार. माझ्या लेकीच्या डोळ्यातलं पाणी आणि चेहऱ्यावरती मारलेलं पाणी यातला मला फरक कळतो. आता मधुभाऊंच्या या बोलण्यानंतर सायली शांतपणे फक्त बोलणं ऐकते, याच्यावरती ती एकही शब्द बोलत नाही. मधुभाऊ आता किचनमधनं निघून जातात आणि सायली आता खूपच रडायला लागते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्जुन आणि चैतन्य दोघेही जोशी वकिलांकडे आलेले असतात. जोशी वकील लगेच अर्जुनला पाहता म्हणतात की भाग्य हे बघ माझे, माझ्यासारख्या गरीब वकिलाच्या ऑफिसला तुझे पाय लागले. अर्जुन स्पष्टपणे जोशी वकिलांना विचारतो हे सगळं काय चालवलंय तू आणि का करतोयस? जोशी वकील अर्जुनला म्हणत असतात अरे काय बोलतोयस तू, तू ना बस आधी, तुझं डोकं शांत करण्यासाठी मी तुझ्यासाठी चाय कॉफी की कोल्ड्रिंक मागवू? अर्जुन आता जोशी वकिलांना सांगत असतो की हे बघ, मी तुला स्पष्टपणे फक्त एवढंच सांगायला आलोय की वात्सल्य आश्रम मर्डर केसमध्ये इन्व्हॉल्व नाही व्हायचं आणि वात्सल्य आश्रम मर्डर केस आता तुझ्याकडे आली तर तू मुद्दा मरशील. मग त्याच्यानंतर आता इकडे जोशी वकील म्हणत असतात की अरे काहीही काय बोलतोयस, हे बघ तुझी केस माझ्याकडे आली हे माझं खूप मोठं प्रेस्टीज आहे, तसं सुद्धा ही केस अजूनपर्यंत तू जिंकलेला नाहीयेस आणि मधुभाऊंना मीच न्याय मिळवून देईल. आणि जोशी वकील हवेमध्ये उडत अर्जुनला खूप काही बोलत असतो.
मग त्याच्यानंतर आता चैतन्य जोशी वकिलांना म्हणतो, ए जोशी, आम्ही फक्त तुला एवढं सांगायला आलोय की मधुभाऊ आणि त्यांच्या केसपासनं लांब राहायचं. अर्जुन जोशी वकिलांना म्हणतो की तुझ्यासारखा वकील असं वागतो ना, त्याच्यामुळे आपल्या प्रस्टेशनचं नाव खराब होतं. हे बघ, मी तुला शेवटचं सांगतोय की वात्सल्य आश्रम मर्डर केसमध्ये अजिबात इन्व्हॉल्व नाही व्हायचं. अर्जुन आता जोशी वकिलांना धमकी देत म्हणतो, हे बघ, जर तू एक केस घेतली ना तर तुझी वकिली कशी बंद करायची ना हे मी नक्कीच बघेल. जोशी वकील आता म्हणू लागतात की हे बघ, मी एवढं आज्ञेने बोलतोय आणि तू आणि तुझा मित्र आरे रावेवरती आलात. जे बोलायचं असेल ना ते लीगल भाषेत बोल, तसंही ही धमकीची भाषा वगैरे ना तुला शोभत नाही. त्याच्यानंतर आता जोशी वकील अर्जुनला म्हणू लागतात की तुमच्यासारख्याने स्वतःच्या स्वार्थासाठी कायद्याचा एकदम मस्त उपयोग करून घेतलाय. मानलं बघ तुला सुभेदार, हा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा कायदा मस्त वळवून घेतलास. ह्याचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून घेण्यासाठी किती कायदा घेतोस? त्या सायली मधुकरला वर्षासाठी बुक केलं होतंस ना? तर मग जोशी वकील आता सायलीबद्दल वाटेल तसं बोलत असतो आणि त्या गोष्टीचा अर्जुनला जोशी वकिलांबद्दल आधीच राग असतो आणि आता आणखीनच चीड येत असते. जोशी वकील आता खूपच टोकाचं बोलतात की मला सांग, त्या बाईने किती चार्ज घेतले, म्हणजे वर्षभराचे पर लाईफचे चार्ज घेतले की कायमचे चार्ज घेतले? आता कसं आहे माहिती का, मला जर त्याचे चार्जेस परवडले तर मलासुद्धा त्याचा विचार करता येईल ना. आता जोशी वकिलांचं हे बोलणं पाहता अर्जुनच्या तळपायाची आग तर पूर्ण मस्तकातच जाते. हा जोशी वकील सायलीबद्दल असं बोललाय हे पाहता अर्जुन भयंकर चिडतो. हा जोशी वकील सायलीबद्दल बोलतो की मला सायली मधुकर बरोबर 2 महिन्याचं जरी कॉन्ट्रॅक्ट करता आला ना तरी माझी लॉटरी लागली. आता अर्जुन भयंकर चिडतो आणि मागचा पुढचा कुठलाही विचार न करता जोशी वकिलांच्या सनकन गालाखाली टेकवतो. अर्जुन सायलीबद्दल एवढ्या टोकाचं काय ऐकून घेणार नाही. अर्जुन त्याचं जॅकेट उतरवतो आणि त्याच्यानंतर त्या जोशी वकिलांना बेदम मारत असतो. चैतन्यसुद्धा आता तिथेच असतो. चैतन्य पहिल्यांदी अर्जुनला मारू देतो, पण त्याच्यानंतर अर्जुन त्या जोशी वकिलांना खूपच मारू लागतो. तर मग त्याच्यानंतर आता चैतन्यमध्ये पडतो आणि अर्जुनला त्याला सोडवायला सांगत असतो. त्याच्यानंतर आता चैतन्य म्हणतो, हे बघ अर्जुन, सोडून दे, आपल्याला हे सगळं मागात पडेल. मग त्याच्यानंतर जोशी वकील अर्जुनची माफी मागत असतो आणि अर्जुन जोशी वकिलांना म्हणतो, हे बघ, माझ्या बायकोचं नाव आज्ञेने घ्यायचं, तुझ्यासारख्या किड्याने तर ते नाव घ्यायचंच नाही. हे बघ, याच तोंडाने तू माझ्या बायकोचा इन्सल्ट केला होतास ना. अर्जुन जोशी वकिलाची गचंडी पकडतो आणि एका हातामध्ये त्याला उचलून धरतो. चैतन्य अर्जुनला सोडायला लावत असतो आणि त्याला सांगत असतो, अर्जुन सोडून दे, हे बघ मरेल तो. अर्जुन काय सोडायलाच तयार नसतो, पण मात्र तेवढ्यात लगेच तिथे मधुभाऊ येतात आणि मधुभाऊ ओरडत म्हणतात की अर्जुन सुभेदार सोड त्याला. अर्जुन जोशी वकिलांना खाली सोडून देतो. त्याच्यानंतर मधुभाऊ अर्जुनला म्हणतात, हे बघ, तू माझ्या वकिलावरती हात उगारलास, मी तुझ्याकडनं केस काढून घेतली, तू एवढ्या थराला गेलास. इकडे हा जोशी एवढा घाबरलेला असतो, तो लगेच पळकुट्यासारखं मधुभाऊंच्या मागे येऊन लपतो. मग मधुभाऊ आता म्हणत असतात की एका माणसाचा जीव घ्यायला निघालास. तू आणखी किती दिवस आम्हाला छळणार आहेस आणि तू आमच्या आयुष्यातून दूर का नाही निघून जात? आता तर मला कळून चुकलंय की तुझ्यापासून माझी सायली जेवढी दूर जाईल ना तेवढी ती आनंदात राहील. कॉन्ट्रॅक्ट करून ज्या दिवशी सायलीच्या आयुष्यात आला ना तो दिवस किती अशुभ होता ना याची तू खात्री करून दिलीस. त्यानंतर आता इकडे सायली कपडे आवरून ठेवत असते, पण मात्र सायलीने ते कपडे आधीच आवरून ठेवलेले असतात. मग त्याच्यानंतर कुसुमताई सायलीकडे येत म्हणते, सायली काय चाललंय तुझं? हे कपडे आधीच आवरलेले होते, आता परत आवरून का ठेवतीयस? डोक्यात वारा शिरल्यासारखं काम करतीयस तू, आणि ही गोष्ट काय मला कळत नाहीये का? बास झालं ना आता, घड्या घालून घालून ते कपडे झिजतील. मग सायली मात्र शांतपणे फक्त कुसुमताईचं बोलणं ऐकत असते, याच्यावरती ती एकही शब्द बोलत नसते. आता सायलीची ती झालेली अवस्था पाहता कुसुमताई स्वतःशीच विचार करत म्हणते, सायलीचा हा सगळा त्रास माझ्याच्याने बघवना झालाय. या मुलीला मी कसं समजवू? या सगळ्यातून हिला कसं बाहेर काढू मला तेच समजत नाहीये. मला हे सगळं बघूनच त्रास होतोय, तर हे सगळं झेलण्याचा तिला किती त्रास होत असेल. देवी आई, माझ्या सायलीला ताकद दे. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे कल्पना आता इकडे पूर्णाजीकडे येते आणि पूर्णाजीला विचारते की तुम्ही गोळ्या घेतल्यात ना? याच्यावरती पूर्णाजी आता मान हलवत नाही बोलते. मग त्याच्यानंतर कल्पना लगेच पाणी घेते आणि पूर्णाजीला गोळ्या देऊ लागते. गोळ्या दिल्यानंतर कल्पना पूर्णाजीच्या बाजूला बसते आणि पूर्णाजीला म्हणते की मला वाटलंच होतं की तुम्ही विचार करत बसला असणार, पण पूर्णाई तुमची आणि माझी मनस्थिती काय फार वेगळी नाहीये. तर मग पूर्णाजी आता कल्पनाला म्हणू लागते की कल्पना, आता आपण दोघींनी सुद्धा ठरवलं ना की झालंय त्या गोष्टीचा विचार करायचा नाही, पुढे जायचं. पण मेंदू जे सांगतोय ना ते मन नाही ऐकत. डोक्यामध्ये विचारांचा एवढा गुंता झालाय ना तर सुटता सुटत नाहीये. कल्पना सुद्धा आता पूर्णाजीला म्हणत असते की मला तर असं वाटतंय की मी कोणावरती विश्वासच नाही ठेवू शकणार. सगळे मला आदर्श आई, एक आदर्श सासू म्हणायचे, पण पूर्णाई मी सुद्धा एक माणूसच आहे ना. आपल्याच घरातली माणसं अशी 1.5 वर्ष मला फसवत होती आणि ही गोष्ट साधी मला आठवली ना तरी सुद्धा माझा संताप होतो. पूर्णाजी आता म्हणू लागते, म्हणूनच तर तू त्या मुलीवरती आणि अर्जुनवरती सुद्धा चिडलीस. पूर्णाजी आता म्हणते, पण हे सगळं तुझ्या लक्षात आलंय का? अर्जुनच्या आयुष्याची पार नासाडी झालीये. कदाचित अश्विनच्या बाबतीत सुद्धा असं होऊ नये. मग त्याच्यानंतर कल्पनाला काही समजत नाही. कल्पना विचारते म्हणजे काय म्हणायचंय? मग पूर्णाजी म्हणू लागते की आता अश्विनसाठी स्थळं बघायला हवी, पण मात्र हे असं परत होऊ नये अशी भीती मनात वाटते. आता ही जी कोणती मुलगी आहे ती आपल्याला फसवणार तर नाही ना? ती मुलगी आपल्याबरोबर गोड बोलण्याचं नाटक तर नाही करणार ना? तिच्या घरच्यांनी तिच्यावरती चांगले संस्कार तर केलेले असणारच आहे ना? कल्पना आता म्हणत असते, पण पूर्णाई आपल्याला या सगळ्यात मार्ग तर काढावंच लागणार आहे ना. या गोळ्या जसा तुमच्या आधार आहे ना तसंच आपलं कुटुंब आपल्या सर्वांचा आधार आहे आणि कुठलीही बाहेरची व्यक्ती आपल्या घराचा पाया हलवू नाही शकत हे नक्की. पूर्णाई आपल्या घरामध्ये हे जे काही वातावरण आहे ना ते नक्की बदलेल. तुम्ही आता फक्त आराम करा. आणि मग त्याच्यानंतर कल्पना पूर्णाजीला सावरते आणि लगेच तिकडनं निघून जाते.
त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली किचनमध्ये काम करत असते. सायली बटाटे चिरत असते आणि तिचं लक्ष खाली नसतं. सायली चिरता चिरता तिचं बोटसुद्धा चिरत असते. मग त्याच्यानंतर आता कुसुमताईला ते समजतं. कुसुमताई लगेच सायलीला म्हणते, अगं सायली काय करतीयस, तुला त्रास नाही होते का? किती रक्त येतंय बघ, दुसरं जर कोणी असतं तर किती कळवळलं असतं. उठ आत्ताच्या आत्ता तू इथे. आणि आता कुसुमताई तिथे खुर्ची आणते आणि सायलीला त्याच्यावरती बसवते. कुसुमताई त्या जखमेवरती हळद लावत असते, पण मात्र तरीसुद्धा सायलीला थोडाही त्रास नसतो आणि सायलीच्या चेहऱ्यावरती त्या वेदनासुद्धा जाणवत नसतात. सायलीच्या चेहऱ्यावरचं ते एक्सप्रेशन पाहता इकडे कुसुमताई लगेच तिला विचारते, काय गं सायली काय चाललंय, एवढं लागलंय तरीसुद्धा दुखत नाहीये? अगं केवढी जखम आहे हे बघ ना. याच्यावरती आता सायली लगेच म्हणते, कुसुमताई मनावरच्या जखमांच्या वेदना खूप आहेत आणि मग या शरीरावरच्या जखमांचं काय घेऊन बसलीस? सायलीची झालेली अवस्था पाहता कुसुमताई लगेच स्वतःशी विचार करत म्हणते, माझ्या हस्त्याखेळत्या सायलीचं नेमकं हे काय होऊन बसलंय, कसं सावरू मी आता हिला? मग त्याच्यानंतर आता इकडे मधुभाऊ अर्जुनचा तो सगळा प्रकार पाहता भयंकर चिडलेले असतात. मधुभाऊ आता इकडे घरी येत असतात आणि म्हणत असतात की याला कधी काही मी चांगला माणूस समजत होतो, पण मात्र हा राक्षस निघाला. इकडे सायली आणि कुसुमताई दोघी एकमेकींशी बोलत असतात. तर मग तेवढ्यात खिडकीतनं मधुभाऊंना सायलीचं बोलणं ऐकायला जातं आणि मधुभाऊ मध्येच थबकतात. सायली म्हणत असते, अर्जुन सरांच्या डोळ्यातली चिलबिचल ही मला दिसतीये. त्या दिवशी त्यांच्या मनातलं ओठावरती नाही आलं आणि म्हणून त्यांनी ते प्रेम व्यक्त नाही करू शकले. मधुभाऊ खिडकीतनं तो सगळा प्रकार पाहत असतात. सायली आता म्हणत असते, मला नक्कीच खात्री की त्यांच्या मनामध्ये सुद्धा माझ्याबद्दल प्रेम आहे आणि आज ना उद्या तीही गोष्ट माझ्यासमोर मांडतीलच. मधुभाऊ सगळं ऐकत असतात आणि त्याच्यामुळे त्यांना तर आणखीनच चीड येत असते. कुसुमताई आता सायलीला म्हणत असतात, एरवी अशी शांत असतेस आणि अर्जुनचा विषय निघाला की चटाचटा बोलायला लागतेस. सायली कुसुमताईला म्हणत असते, कुसुमताई अगं त्या दिवशीच्या गोष्टी मनातनं जातच नाहीयेत. मला त्यांच्या डोळ्यामध्ये अगदी स्पष्ट दिसत होतं की त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे. आईंनी फोन करायला फक्त 10 सेकंद उशीर केला असताना तर आज माझं आयुष्य काहीतरी वेगळं असतं. त्याच्यानंतर आता कुसुमताई सायलीला म्हणते, हे बघ अजूनसुद्धा वेळ गेलेली नाहीये. हे बघ अर्जुन काही ना काहीतरी कारण काढून नुसता इकडे चकरा मारतो. वेळ गेलेली नाहीये, तू त्याच्याशी बोल, त्याचं अर्धवट राहिलेलं वाक्य पूर्ण कर. आता मधुभाऊंनी हे सगळं बोलणं ऐकलेलंच असतं, त्याच्यामुळे ते आणखीनच चिडतात, जोरात दार वाजवतात, घरात येतात. मग सायली आणि कुसुमताई ह्या दोघी इकडे आता मधुभाऊंकडे येतात. त्याच्यानंतर कुसुमताई मधुभाऊंसाठी पाणी घेऊन येते, पण मात्र मधुभाऊ आता इकडे संगीताला फोन करतात. संगीता फोन उचलते आणि मधुभाऊंना म्हणते, हा मधुभाऊजी बोला ना, तुम्ही लई दिवसांनी फोन केला, कसं आहे तुम्ही? याच्यावरती आता मधुभाऊ म्हणू लागतात की चांगला आहे, कोल्हापूरला तिकडे कसं आहे? त्याच्यानंतर आता संगीता म्हणते की जे आहे त्याच्यात सुख मांडलं, समजा ठीक आहे. मधुभाऊ आता म्हणत असतात की तुमच्याकडे एक काम होतं. सायली आणि कुसुमताई दोघी आता आश्चर्याने मधुभाऊंचं ते सगळं बोलणं ऐकत असतात. मग त्याच्यानंतर आता मधुभाऊ म्हणतात की धीर म्हणून काहीतरी मागतोय, मला द्याल ना? ह्याच्यावरती संगीता म्हणते, अहो तुम्ही आमच्या यांचे मामे भाऊ आहे, पण सख्ख्या भावासारखं प्रेम करता ना, तुम्ही फक्त सांगा, आम्ही दोघंसुद्धा तुमच्यासाठी काय बी करू. मग त्याच्यानंतर मधुभाऊ आता म्हणतात सायलीला की थोड्या बदलाची गरज आहे, मला तुमच्यावरती आणि दिनकरवरती डोळे बंद करून विश्वास ठेवता येईल, म्हणूनच म्हणतोय की तिला थोडे दिवस मी कोल्हापूरला पाठवतो. मग आता हे सगळं संगीताला सुद्धा पटतं आणि संगीतासुद्धा सायलीला येण्यासाठी होकार देते. सायलीला तर ऐकल्यानंतर मोठा धक्का बसलेला असतो. त्याच्यानंतर मधुभाऊ आता म्हणत असतात की सायलीबरोबर कुसुम जर आली तर चालेल ना? याच्यावरती संगीता म्हणते, अहो मी म्हणाले ना घर तुमचंच आहे, पाठवा दोघींना सुद्धा. आता मधुभाऊजी तुम्ही त्यांना बसमध्ये बसून द्या आणि पुढचं सगळं आमच्यावरती सोडा. पोरी आमच्या घरी निवांत राहतील आणि एवढी वर्ष झाली सायली आणि माझी भेटसुद्धा झालेली नाही आहे. आता इथं आली ना तर मन भरून तिची लाड करतील बघा. मधुभाऊ आता म्हणत असतात की या मुली उद्याच निघतील. सायलीसुद्धा याच्यावरती एकही शब्द बोलत नाही आणि कुसुमताईसुद्धा शांतच असते. सायली आता स्वतःचीच विचार करत म्हणते, मधुभाऊंनी खूपच टोकाचा निर्णय घेतलाय. आता अर्जुन सर आणि मी या जन्मात तरी एकत्र येऊ शक्य नाही. इकडे कुसुमताई आता सायलीकडे येते आणि कुसुमताई सायलीला म्हणत असते की तू मधुभाऊंना सांग ना आपण इथेच ठीक होत, तू बोल ना, तुझं ऐकतील ते. पण मात्र सायली एकही शब्द बोलत नाही आणि सायली लगेच कपडे पॅकिंग करण्याच्या तयारीमध्ये लागते. कुसुमताई आता सायलीला म्हणते की सायली तू खरंच कोल्हापूरला जाणार आहेस का? कुसुमताई आता मधुभाऊंना समजावून सांगण्याचा प्रयत्न करू लागते, पण मात्र मधुभाऊ रागातच आता कुसुमकडे पाहतात, त्याच्यामुळे तिला देखील एकही शब्द पुढे काहीही बोलता येत नाही. इकडे दुसरीकडे अर्जुनच्या हाताला लागलेलं असतं, त्याच्यामुळे चैतन्य त्याला मलम लावत असतो आणि अर्जुन आता ओरडत म्हणतो, मी त्या जोशीला ना आणखीन फोडायला हवं होतं, मग माझा हात तुटला असताना ते सुद्धा चाललं असतं. तर मग चैतन्य म्हणतो, मधुभाऊंनी तुझा मग दुसरा हात तोडला असता ते चाललं असतं ना. अर्जुन आता म्हणत असतो की तो मधुभाऊ मध्येच आले म्हणून प्रॉब्लेम झाला, नाहीतर तो जोशी मिसेस सायलीबद्दल किती खालच्या लेवलचं बोलत होता हे तू ऐकलंस ना, आणि आज मला त्याला जिवंत सोडावं लागलं ना याचं मला वाईट वाटतंय. मग त्याच्यानंतर आता चैतन्य अर्जुनला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो की अरे अर्जुन तू असं काय करतोयस, आत्ता जे मधुभाऊंचं तुझ्याबद्दलचं मत झालंय ना ते भयंकर वाईट झालंय, आता परिस्थिती आणखीनच चिघळली आहे, मधुभाऊ तुला सायलीला भेटू काय बघूसुद्धा नाही देणार. अर्जुन आता चैतन्यवरती ओरडत म्हणतो की तू माझा मित्र आहे की शत्रू आहे, अरे काहीतरी चांगलं बोल ना. तर चैतन्य म्हणतो, अरे मी फक्त फॅक्ट सांगतोय. आता याचा फायदा 100% तो जोशी उचलणार. आणि मधुभाऊ काय म्हणाले तू ऐकलं ना, तू सायली वहिनी तुझ्यापासून जेवढी लांब राहील ना तेवढं बरं होईल. मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्जुनला सायलीची खूप आठवण येत असते. अर्जुन सायलीची आठवण काढत म्हणत असतो की मिसेस सायली तुम्ही या ना माझ्याजवळ, कारण तुमची जागा इथे माझ्याजवळ आहे. मग त्याच्यानंतर आता इकडे सायलीसुद्धा झोपलेली असते आणि तीसुद्धा अर्जुनच्या आठवणीमध्ये रडत असते. त्याच्यानंतर आता इकडे कुसुमताई विचारते की सायलीला कोल्हापूरवरनं परत कधी आणायचं, तर मग मधुभाऊ म्हणतात की कदाचित कधीच नाही. मग कुसुमताई आता इकडे लगेच अर्जुनला फोन करते आणि त्याला सांगते की उद्या सकाळच्या बसने मधुभाऊ सायलीला कोल्हापूरला पाठवतायत. हे ऐकल्यानंतर अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.